समजा तुमचा पॅनल खराब झालेला, तो रिपेअर करण्याची तुमची गरज नाहीये. माझ्याकडे त्यापेक्षा कमी किमतीत तुम्हाला नवीन टीव्ही विथ न्यू ॲडव्हान्स सोबत तुम्हाला देईन मी, एक वर्षाच्या वॉरंटी सोबत.
माझं नाव अरविंद वाटेल.
ते शॉप बद्दल काय म्हणाल तुम्ही?
शॉप चांगला आहे. याचा आधी पण आम्ही जेव्हा जेव्हा डब्बा होता तेव्हा पण आम्ही घेतलेला आहे यांच्याकडनं, अकाईचा वगैरे. व्यवस्थित सर्व्हिस देतात हे लोक.
आरिफ भाई बद्दल काय बोलणार?
बस, चांगले माणूस.
नाही, किती इंचाचा टीव्ही घेतलाय?
Forty three. Shop चांगला आहे, कारण का वस्तू चांगली भेटते. मार्केटमध्ये वैर फिरत बसले तर सकाळ ते संध्याकाळ होईल एक एक दुकानात वगैरे फिरले जात. एक जरा प्रामाणिक दुकान आहे आणि व्यवस्थित आहे. रिस्पॉन्स चांगला दे भेटतो. प्रेक्षकांना बोलतो, या आणि घ्या इकडनं, चांगला टीव्ही आहे. टीव्ही पण चांगली आहे आणि वस्तू पण चांगली देतात, प्लस सर्व्हिस चांगली देतात.
हा चोवीस इंचाचा आहे. हा निपेक्स, हा तुम्हाला एक येणार चार हजार पाचशे रुपयाचा, एक वर्षाची वॉरंटी सोबत. हा ती आहे ना, आता ही जी आहे आपली स्मार्ट टीव्ही आहे, हा पाच हजार पाचशे रुपयाला एक वर्षाच्या वॉरंटी सोबत. हा एकदम एकदम बेस्ट आहे, कमी किमतीत एकदम चांगली आहे. याचा आवाज पण, याचा साऊंड पण म्हणजे एकदम बढिया.
आपका नाम?
लक्ष्मी. मैं जोगेश्वरी से आई हूँ, दुर्गानगर.
कैसा लगा शॉप आपको?
बहुत अच्छा है.
आपको एक पता कैसा चला शॉप?
आपका यूट्यूब चैनल से.
आपको जो वीडियो में दिखाया था वैसा ही यहाँ?
हाँ, वैसे ही मिला.
और प्राइस के बारे में क्या कहेंगे?
प्राइस तो बहुत अच्छा है, मैंने महंगा नहीं है. हम लोग के मिडिल क्लास वाले लोग के एकदम मस्त अच्छा जगह है. आप आइए, लेके जाइए. बहुत अच्छा चीज मिलता है इधर. जैसे बत्तीस इंच, चौतीस इंच, अपना कम बजट में, कम खर्चे में हो जाता है काम.
आप खुश है ये शॉप के लिए?
बहुत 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 खुश हूँ. मेरा बेटा भी बहुत खुश है.
बहुत.
हाँ, बेटा क्या कहेगा? टीवी आपको कैसा पसंद आ गया?
हाँ, बहुत पसंद आया.
हाँ.
जब भी मैं अ, नौ साल का था तब से ही मैं टीवी का जिद कर रहा था और आज लेके गया.
हाँ तो कैसा लग रहा है टीवी?
एकदम अच्छा.
वाईफाई कनेक्ट हो रहा है?
हाँ.
ओके, कौन सा लिया है मॉडल आपने? कितना इंच का?
आयसोनिक.
आयसोनिक.
चालीस.
चालीस इंच.
मी आलो बोरिवली, युट्यूब बघून आलो मी.
ते इथं शॉप तसंच आहे?
हा, तसं चांगलं आहे शॉप. टीव्ही पण चांगलं भेटलंय, मस्त आहे टीव्ही. आवाज पण खूप छान आहे तसं.
प्राइस वगैरे कसं वाटतं?
नाही, बरं प्राइस.
क्वालिटी टीव्हीची?
एक नंबर आहे. हा, तुम्ही या, घ्या, बघून घ्या. टीव्ही चांगला आहे, मस्त आहे.
आपका नाम?
एम डी कामरान.
आप टीवी लेने के लिए आए थे?
हाँ जी, टीवी लेने के लिए.
लिया टीवी?
हाँ, लिया ना सर, टीवी पचास इंच का आइसोनिक.
क्या बोलेंगे शॉप के बारे में?
नहीं, बहुत अच्छा है, शॉप भी है. टीवी कंटिन्यू हम लोग लेते हैं, दो तीन साल से धंधा है. टीवी बढ़िया चलता है, क्वालिटी भी है, सब कुछ है. होलसेलर रेट है इधर, कुछ दिक्कत नहीं. वीडियो सर अभी देखिए, जो टीवी आइसोनिक ब्रांड अच्छा है, चलता भी है. हम लोग दो तीन साल से साथ में रिलेशनशिप बना हुआ, लेके जाते हैं, कस्टमर लोगों को सेल करते हैं, अच्छा चलता है.
नमस्कार मित्रांनो, Popular Marathi चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलोय लॅमिंग्टन रोड या ठिकाणी आणि अरीफ टाक यांचं SuperElectronics या शॉपला व्हिजिट करायला. आपण अ, लॅमिंग्टन रोड या ठिकाणी जर आला तर एलईडी टीव्ही किंवा स्मार्ट टीव्ही, त्याच्यामध्ये फोर के, आजकाल बरीचशी ऍडव्हान्स फीचर्स आपल्याला टीव्हीच्या मॉडेल्समध्ये पाहायला मिळतात. परंतु या शॉपची खासियत ही आहे की ऑनलाईन मिळणाऱ्या टीव्ही पेक्षा पण करीबन फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मध्ये इथं टीव्ही उपलब्ध आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सारी माहिती घेणार आहोत. तर आज आपण इथं पाहू शकता, बरेचसे टीव्ही आहेत इथं, बरेचसे बॉक्स दिसत आहेत, परंतु यांचा बिझनेस होलसेल टीव्ही विकण्याचा आहे. परंतु अरीफ टाक हे लोकांच्या सेवेसाठी इथं होलसेल रेटमध्ये हे सिंगल टीव्ही पण तुम्हाला देऊ शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये ही सारी माहिती आपण पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
नमस्कार, माझं नाव मुस्तफा शेख. हा आपली इथे शॉप आहे ग्रँट रोड ईस्ट मध्ये, स्टेशनच्या बाजूलाच आहे. आपली अजून एक दुसरी शॉप पण आहे जुनी, ते पण बाजूलाच आहे. ही आता आपली शॉप नवीन उघडलेली आहे या ठिकाणी. आपण या मार्केटमध्ये भरपूर जुने आहात, असं नाही की नवीन आहात, भरपूर पंधरा वर्षापासून आपण या इलेक्ट्रॉनिक लाईन मध्ये आपण काम करत आहात. आपले मालिक जे आहेत, ओनर आपले आरिफ साहेब. आपली खासियत ही आहे की आपण ना कमी किमतीत चांगली वस्तू, चांगले फीचर्स देणार आपण तुम्हाला. असं अजून त्यासोबत अजून फ्युचर वॉरंटी पण आपण त्याला देतोय. ज्या प्रकारे तुम्हाला पाहिजे टीव्ही त्या प्रकारे मला तुम्ही सांगू शकता, त्या प्रकारे आपण तुम्हाला देऊ. स्मार्ट झाला, अँड्रॉइड झाला, वेबो झाला, फ्री टू एअर झाला, व्हॉइस कमांड, ब्लूटूथ, हे सर्व काही तुम्हाला जे काही four K, U H D, H D, F H D हे सर्व सर्व काही आपल्याला इथे तुम्हाला हा सर्व काही भेटेल तुम्हाला.
गुगल टीव्ही किमतीबद्दल काय म्हणाल?
कमी किमतीत चांगली वस्तू घेऊन जा. माझ्याकडे चोवीस इंचामध्ये तुम्हाला चार हजार पाचशे पासून स्टार्ट असणार.
चोवीस इंचापासून किती इंचापर्यंत टीव्ही आहे?
आपल्याकडे एटी सिक्स इंचाची भेटणार, चोवीस इंचाची, बत्तीस, त्यानंतर आपल्याला चाळीस इंचाची झाली, त्यानंतर तुम्हाला फोर्टी थ्री इंचाची झाली, त्यानंतर तुम्हाला पन्नास इंचाची, पंचावन्न इंचाची, पासष्ट इंचाची, पंच्याहत्तर इंचाची आणि तुम्हाला एटी सिक्स इंचाची हे तुम्हाला इथे उपलब्ध आहे.
ओके.
आपलं जे आहे हा होलसेलच आहे. हे आपले युट्यूब करताना की असं आहे की आपण त्यांची म्हणजे ही सेवासाठी आपण इथे एक पाऊल पुढे ठेवलेला आहे, त्यांची सेवा करता. आपल्याला काय आहे, आपला होलसेल आहे. असं नाही की त्यांनी माझ्याशी एक घेत आहात, मी त्यांना रिटेल भाव त्यांना मी लावेल, असं नाहीये. त्यांना होलसेलच भाव मी लावेल. आपला स्वतःची ब्रँड आहे आयसोनिक, आयसोनिक प्रो करून आपली स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे. आणि आपल्याकडे आयसोनिक झाला, बुश, निपेक्स हे सर्व प्रकारचे तुम्हाला इथे उपलब्ध आहेत. आता चला मी तुम्हाला टीव्ही दाखवेन, याचे फीचर्स, यांची माहिती त्या प्रकारे त्या प्रकारे मी तुम्हाला दाखवेन. ही निपेक्स आहे, ह्यामध्ये तुम्हाला दोन प्रकारची भेटणार टीव्ही. ही एक आहे निपेक्स, अजून एक आहे आयसॉनिकची. ही अँड्रॉइड टीव्ही आहे, व्हॉइस कमांड ब्लूटूथ सोबत तुम्हाला. हा याची किंमत फक्त बारा हजार रुपयाला, एकदम चांगली एफ एच डी. आणि जी दहा हजार पाचशेची आहे ती स्मार्ट प्लस क्लाउड फोर्टीन इंचाची.
आणि हे सगळे फ्री टू एअर चॅनल याच्यामध्ये भेटतात.
हा फ्री टू भेटणार.
तर फ्री टू एअर मध्ये कुठले कुठले चॅनल मिळतात?
फ्री टू तुम्हाला फिफ्टी प्लस चॅनल त्यावरती येणार, त्यामध्ये मिक्स आपले येणार. काय काय मूवी झालं, आपले न्यूज झाले, आपले मराठी किड्स चॅनल, कार्टूनचे, हे सर्व त्यामध्ये तुम्हाला भेटणार.
ओके.
हा तुम्हाला आहे एम जे,
याच्यामध्ये काय काय फीचर्स आहेत?
हा अँड्रॉइड आहे तुम्हाला. हा पण एक वर्षाची वॉरंटी सोबत तुम्हाला भेटणार. हा एकदम चांगला. हा याचा पॅनल पण तुम्हाला I P S panel असणार. यामध्ये दोन क्वालिटी तुम्हाला भेटणार, एक भेटणार बुश, हे एक जे आहे एम जे, ती पण बढिया,
हा, तर याची किंमत किती असणार आहे?
फक्त सहा हजार पाचशे रुपयाला. हा पण आहे ना बुश,
त्याच्यामध्ये काय काय फीचर्स आहेत आणि याची किंमत?
हा सहा हजार पाचशे रुपये, याची पण किंमत सहा हजार पाचशे रुपये मध्ये. हा पण अँड्रॉइड टीव्ही तुम्हाला भेटणार. आणि यामध्ये बुश मध्येच आपल्याकडे अजून एक दुसरी आहे व्हॉइस कमांड जी असते आपल्याकडे, ती तुम्हाला भेटणार आठ हजार रुपयाला, एक वर्षाच्या वॉरंटी सोबत. हा निपेक्स आहे, हा क्लाउड क्यू एलईडी आहे,
याच्यामध्ये काय फीचर्स आहे?
हा असा आहे, हा फ्री टू एअर आहे. यामध्ये तुम्हाला इनबिल्ट सेटअप बॉक्स भेटणार. अजून तुम्हाला अवांतर एक्स्ट्रा लावण्याची काही गरज नाहीये तुम्हाला, ह्यामध्येच तुम्हाला भेटणार. ते कोणते चॅनल झालं आपलं फ्री टू एअर, काय गरज नाही, फक्त वायफाय लावा, लाईव्ह चॅनल यावरती तुम्ही पाहू शकता.
म्हणजे सेटअप बॉक्स लावायची गरज नाही.
ही तुम्हाला सात हजार पाचशे रुपयाला.
थर्टी टू इंचची
हो, क्यू एलईडी आहे. यामध्येच अजून आपल्याकडे आयसॉनिकचा पण आहे. आता माझ्याकडे म्हणजे जागा नाही आहे मला, त्यासाठी मी लावलं नाही या ठिकाणी. यामध्ये तुम्हाला सात हजारचा पण भेटणार. हा फोर्टी थ्री इंचाचा हा अँड्रॉइड टीव्ही भेटणार तुम्हाला. ह्याची किंमत अकरा हजार पाचशे रुपये पासून स्टार्ट, फक्त अकरा हजार पाचशे रुपये पासून स्टार्ट. अँड्रॉइड टीव्ही यामध्ये सर्व काही तुम्हाला आहे, युट्यूब, नेटफ्लिक्स वगैरे सर्व तुम्ही यावरती पाहू शकता. एकदम चांगला एफ एच डी एकदम. हा आयसोनिक आहे, ही आयसोनिक हा स्मार्ट प्लस क्लाउड आला. हे पण फ्री टू एअर आहे. तुम्हाला याची काय म्हणजे सेटअप बॉक्स वगैरे लावण्याची काही गरज नाहीये. यामध्ये तुम्हाला इनबिल्ट सेटअप बॉक्स भेटणार. एक अजून हा स्मार्ट टीव्ही आहे, यावरती नेटफ्लिक्स सर्व काही तुम्ही पाहू शकता. मिरर कास्ट वगैरे हे जे जे फ्युचर आपल्याला लागतात ना, जे गरजेचं आहे ते तुम्ही यावरती पाहू शकता. हा आयसोनिकचा power by web operating system, web O S, forty three इंचाचा.
forty three inch
याच्यामध्ये तुम्हाला हे वेब ऑपरेटिंग सिस्टम वाला, हे ऑटोमॅटिक अपडेट होणारी वस्तू आहे. याच्यामध्ये तुम्हाला सर्व काही वाई म्हणजे त्यामध्ये सर्व काही आहे. यापेक्षा आता म्हणजे याच्या पलीकडे कोणती वस्तूच नाही असते, थोडा लेटेस्ट नाही.
हा लेटेस्ट सगळे फंक्शन.
हा फोर के अल्ट्रा युएचडी आहे, ही आहे व्हॉइस कमांड, ब्लूटूथ सर्व काही यामध्ये तुम्हाला भेटणार. हे तुम्हाला अठरा हजार रुपये फक्त, एक वर्षाची वॉरंटी.
वॉरंटी
आणि हाच क्वालिटी मध्ये आपल्याकडे अजून एक कमी किमतीचा पण आहे, सर्व हाच क्वालिटीचा, हाच फ्युचरचा, ते भेटणार तुम्हाला सोळा हजार रुपयाचा फक्त. हा निपेक्स, हो निपेक्स ब्रँड मध्ये हा फक्त सोळा हजार.
मध्ये भेट.
पन्नास इंचाचा पाहू,
हा पण निपेक्स आहे ना?
हा निपेक्स आहे.
याची किंमत किती आहे?
याची किंमत हा सेम आहे तो, हा वेब ऑपरेटिंग सिस्टम वाला फोर के अल्ट्रा एच डी आहे. यामध्ये सर्व काही तुम्हाला भेटणार. हा सव्वीस हजारला भेटणार. One year warranty, on site service all Mumbai. आपल्या मुंबई करिता ना ऑन साईट सर्व्हिस असेल एक वर्षाची. एक वर्ष म्हणजे काय काही होणारच नाही तुम्हाला असं बोलतो मी. ऑटोमॅटिक अपडेट होणारी वस्तू आहे.
हा किती इंचचा टीव्ही आहे?
हा सिक्स्टी फाय इंचाचा आहे.
तर याची फीचर्स वगैरे सांगणार?
यामध्ये तुम्हाला दोन प्रकारचे येणार, एक पॉवर बाय अँड्रॉइड असणार आणि एक पॉवर बाय वेब असणार. वेब ऑपरेटिंग सिस्टम वाला हा आता जो लागलेला आहे सध्या तो तुम्हाला वेब ऑपरेटिंग सिस्टम वाला आहे, तो ऑटोमॅटिक अपडेट होणारी वस्तू. हा एल जी सारखा, हा तुम्हाला forty four thousand, forty four thousand, one year warranty, on site service.
याची किंमत किती आहे? Forty four thousand, one year warranty.
हा तर झाला आपला सिक्स्टी फाय इंचाचा. आणि यामध्ये आपल्याला थोडं छोटं पण आहे आपल्याकडे पंचावन्न इंचाचा. हा पाहू शकता तुम्ही, हा पॉवर बाय अँड्रॉइड आयसोनिक्स आहे आपला स्वतःचा brand, four K ultra H D. ही तुम्हाला सव्वीस हजारला येणार, वन इयर वॉरंटी याची पण, ऑन साईट सर्व्हिस असेल तुम्हाला याची पण. अँड्रॉइड टीव्ही आहे, सर्व काही यामध्ये तुम्हाला भेटणार. हा फोर के आहे, असं नाही की तुम्हाला सपोर्टेड चालणार, हा प्युअर फोर के भेटणार त्याचं. आणि यामध्ये तुम्हाला दुसरं पण आपल्याकडे आहे, ही निपेक्सचा power by web operating system, L G सारखा.
निपेक्स.
हा तुम्हाला एकतीस thousand, thirty one thousand, fifty five इंचाचा, हा एकदम बेस्ट. अजून एक आपल्याकडे फोर्टी थ्री इंचाचा आहे, हा पाहू शकता तुम्ही. हा अँड्रॉइड आहे, व्हॉइस कमांड अँड ब्लूटूथ वाला. याची प्राइस तुम्हाला चौदा हजार रुपयाला येणार, चौदा हजार रुपये फक्त. यामध्ये तुम्हाला व्हॉइस कमांड भेटणार, ब्लूटूथ भेटणार और पॉवर बाय अँड्रॉइड असणार तुम्हाला.
तर तुम्ही काय सांगाल जे प्रेक्षक व्हिडिओ पाहत आहेत त्यांना?
काय एवढंच बोलेल, कमी किमतीत चांगली वस्तू तुम्हाला पाहिजे तर या आम-, काही आम्हाला थोडीशी संधी द्या तुमची सेवा करण्यासाठी, हेच बोलेन तुम्हाला.
Take our bodies higher and higher.